सॉफ्टवेअर इंजिनियर पती कोणत्या थराला जाऊ शकतो याचा प्रत्यय कल्याणमधील एका प्रकरणावरून समोर आला आहे. सोहेल शेख हा सॉफ्टवेअर इंजिनियर आहे. तो कल्याण पश्चिमेला प्रतिष्ठित अशा सर्वोदय पार्क परिसरात राहतो. पण त्याने आपल्या पत्नीबरोबर जे कृत्य केलं आहे त्यामुळे सर्वजण हादरून गेले आहेत. त्यांना आपल्या पत्नीसमोर अशा एक एक मागण्या ठेवल्या की सर्वजण अवाक झाले आहेत. मागण्याबरोबर तो नको त्या गोष्टीसाठीही जबरदस्ती करत होता. पण तेवढ्यावरच त्याचे भोगले नाही. त्याने त्यापुढचे पाऊल उचलत सर्व मर्यादाच ओलांडल्या. सोहेल शेख हा सॉफ्टवेअर इंजिनियर आहे. कल्याण पश्चिमेला तो राहतो. छत्रपती संभाजीनगरमध्ये राहणाऱ्या एका तरुणीबरोबर त्याचा विवाह झाला होता. हा त्याचा दुसरा विवाह होता. जानेवारी 2024 मध्ये त्याने विवाह केला. त्यानंतर तो दुसऱ्या पत्नीबरोबर कल्याणमध्ये राहत होता. लग्नाला 2-3 महिने झाल्यानंतर सोहेल हा आपले रंग दाखवू लागला. तो पत्नीला त्रास देऊ लागला. त्याने पत्नीकडे 15 लाखाची मागणी केली. तू तुझ्या माहेरून 15 लाख घेऊन ये असा तगादा त्याने लावला. पहिल्या बायकोला त्याने घटस्फोट द्यायचा होता. त्यासाठी तिला 15 लाख द्यायचे होते. ते तिला दिल्यानंतर माझी सुटका होईल असं तो त्याच्या दुसऱ्या बायकोला सांगत होता. त्यासाठी तो 15 लाखाची मागणी करत होता. यावरच सोहेल थांबला नाही. एक दिवस त्याने सर्व मर्यादा ओलांडल्या. त्याच्या ऑफिसची पार्टी होती. त्या पार्टीत तू चल असा आग्रह त्याने पत्नीला केला. तेवढेच नाही तर या पार्टीत तू माझ्या बॉस बरोबर शरीरसंबंध ठेव असा दबाव टाकू लागला. यावरून त्याने तिला मारहाणही केली. आपले ती ऐकत नाही, सर्व गोष्टींना नकार देते याचा राग त्याला आला. त्याने कोणताही मागचा पुढचा विचार न करता पत्नीला तिथेच तीन तलाक देऊन टाकला. या घटनेने पत्नी हादरून गेली. त्यानंतर त्याने पत्नीला घराबाहेर काढले. त्याने सांगितलेल्या नको त्या गोष्टी करण्यास तिने ठाम नकार दिला होता. आपल्यावर अन्याय होत आहे, आपल्यावर जबरदस्ती केली जात आहे हे सर्व सहन करण्यापलीकडे गेल्याने तिने तातडीने कल्याणच्या बाजारपेठ पोलिसात धाव घेतली. पत्नीला तीन तलाक देणाऱ्या सॉफ्टवेअर इंजिनियर सोहेल शेख याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. पोलीस व प्रकरणाचा अधिक अधिक तपास करत आहेत. तीन तलाकचा प्रकार कल्याणमध्ये घडल्याने सर्वच जण हादरून गेले आहेत. शिवाय सोहेल याच्या या अशाच वर्तणुकीमुळे त्याची पहिली पत्नीही त्याला सोडून गेल्याचे बोलले जात आहे. पहिल्या पत्नीपासून दूर दूर झाल्यानंतर त्याने घटस्फोटाआधीच दुसरे लग्न केले होते, पण तेही टिकले नाही.